जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, उद्या मध्यरात्रीपासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. परंतु तुमचे मोबाईल सुरक्षित राहतील की नाही याकडे सुद्धा लक्ष देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, तुम्हाला हॅपी न्यू इयर 2026 अशा बनावट APK files तुमच्या मोबाईलवरती येतील, परंतु त्या APK file आहेत हे तुम्हाला समजणार नाहीत. फोटोच्या आकाराच्या फोटोसारख्या मोठ्या अक्षरामध्ये फक्त हॅपी न्यू इयर 2026 असं लिहिलेलं असू शकतं. त्यामुळे तुम्ही फाईल ओपन करताना किंवा फोटो ओपन करताना तुम्ही सुरक्षित आणि जबाबदारीने त्याला ओपन करा. त्याच्याकडे व्यवस्थित पहा. खाली APK छोट्या अक्षरात एकदम बारीक आणि बारीक अक्षरात लिहिलेलं आहे का हे तपासून घ्या, हे जाणून घ्या, त्यानंतरच त्याच्यावर क्लिक करा. काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी करून तुम्हाला सुरक्षित राहायचं आहे, तुमचा मोबाईलला वाचवायचं आहे, तुमचं आर्थिक नुकसान होण्यासाठी वाचवायचं आहे, तुमचे फोटो व्हायरल होण्यापासून वाचवायचं आहे. त्यामुळे काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम तुम्ही अनोळखी लिंकवर क्लिक करायचं नाही. अनोळखी नंबर किंवा अननोन नंबर आलेला असेल तर त्यावर तुम्ही क्लिक करायचं नाही आहे. तुम्ही ते मॅसेज किंवा काही गोष्टी आहेत ते ओपन करू नका. व्हॉट्सॲप, टेलिग्राम, SMS, फेसबुकवर आलेली हॅपी न्यू इयर 2026ची APK files वगैरे आहेत त्यांना टच करू नका. फक्त अधिकृत ॲप स्टोअर वापरा. प्ले स्टोअर शिवाय इतर ठिकाणाहून ॲप डाउनलोड करू नका. अननोन सेक्युरेज बंद ठेवा. Setting, security, install unknown apps off ठेवा. फाईलचे नाव तपासा. फोटो, व्हिडिओ वापरणारी शेवटी पण APK असेल अशी धोकादायक असलेली फाईल ओपन करू नका. त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसानबरोबरच तुमच्या बदनामी देखील हॅकर्स करू शकतात. त्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या पूर्ण मोबाईल वापरताना जबाबदारी घ्यायची, मॅसेज ओपन करताना. त्यासाठी काही सेटिंग्स आहेत, त्या मी सेटिंग्स तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला ह्या सूचनासुद्धा लक्षात घेणं महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला, तुमच्या काही ॲप्सला काही परवानग्या दिलेल्या असतील तर त्या परवानग्या तुम्ही प्रत्येक ॲप्समध्ये जाऊन तुम्ही कॅन्सल करायच्या आहेत.
OTP माहिती कधीही कोणाला देऊ नका. परंतु APK files download झाल्यानंतर ऑटोमॅटिक त्या हॅकर्सला OTP जातो. तुमचा पूर्ण मोबाईलचा ॲक्सेस त्या हॅकर्सकडे जातो. त्यामुळे संशयास्पद ॲप मोबाईलमधले काढून टाका. मोबाईल डेटा स्लो, डेटा आपोआप जात असेल तर ताबडतोब मोबाईल सेफ मोडमध्ये टाका. महत्त्वाचे पासवर्ड बदला. गरज पडल्यास फॅक्टरी रिसेट करा. मित्रांनो, व्हॉट्सअपच्या सेटिंग आहेत, ते व्हॉट्सअपच्या सेटिंग कशा करायच्या आहेत याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिक फोटो, मॅसेजेस तर येतात, परंतु PDFमधील असलेले मॅसेज किंवा डॉक्युमेंटली असलेले मॅसेज ॲटोमॅटिक तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार नाहीत. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील काही सेटिंग्स आहेत त्या चेंज करायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला व्हॉट्सअप ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे थोडंसं, स्टोरेज अँड डाटा यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थोडंसं स्क्रोल करून वर या, खालच्याकडे जे तीन ऑप्शन असतील, हे अशा ब्ल्यू टिक असतील, सॉरी हिरवे टिक असतील अशा, त्या टिक अनटिक करायच्यात, म्हणजे त्या टिक काढून टाकायच्यात तुम्हाला. तिन्हीचे तिन्ही टिक काढून टाकायच्यात, ओके करायचं. खालच्याही ऑप्शनला तसंच करायचं. ह्या सर्व टिक काढून ओके करत चालायचे, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये कुठल्याही प्रकारे ऑटोमॅटिक फोटो, PDF download होणार नाहीत आणि तुमचा मोबाईल सुरक्षित राहील. जय हिंद, thank you.